हाय फ्रेंड्स, तर आज आहे शर्विलचा बड्डे, त्याच्यामुळे त्याचं डेकोरेशन करत होतो. घरगुतीच डेकोरेशन करत आहोत. एकदम सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही रक्षाबंधन निमित्त शर्विलच्या मामाच्या गावी आलो होतो, तर तिथेच आम्ही छोटंसं बड्डे सेलिब्रेशन करत आहोत. तुम्हाला बड्डे डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की सांगा. ही सगळी आयडिया त्याच्या मामाची आहे. शर्विल खूप खुश होता. केक पाहून पहा कसा करतोय तो. कसा पाहतोय केककडे. त्याला केक खूप आवडतो. त्याने हातात चाकू घेतलाय आणि त्याचं लगेच सुरू झालं की मला केक कट करू देना. औक्षण करण्यासाठी मी ताट तयार केलेलं आहे. इथे औक्षण करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. ह्या औक्षण करत आहेत त्या माझ्या आत्या आहेत, म्हणजेच माझ्या पप्पांची बहीण आहेत त्या. त्यानंतर आमच्या शेजारील मावशी आल्या औक्षण करण्यासाठी. नंतर मी ते लाईट बंद केली कारण त्याच्या रिफ्लेक्शनमुळे क्लिअर दिसत नव्हतं. ही माझी फ्रेंड आहे. शर्विलची नाटकं सुरू झालेली आहेत, मज्जा मस्ती.
शर्विल सगळं पाडत होता. काय झालं तर माहीत नाही. त्याचं हेच चालू होतं, ओढतोड सगळे. अजिबात शांत बसत नव्हता तो. बिस्किट घेतले म्हणून माझ्या मम्मीला दाखवत होता. त्यानंतर माझी मम्मी आली औक्षण करण्यासाठी. मम्मी आल्यामुळे तो मुद्दाम खुर्चीवरती उभा राहिला. त्याला शिंका आली इतक्यात. सगळं टेबलवरचं तो पाडत होता. काय झालं तर माहीत नाही. टोपी ठेव बोलले तर टोपी नव्हता ठेवत. औक्षण करण्या अगोदरच त्याचं सुरू झालं होतं केक खायला. त्याचा मामा त्याला बोलतोय थांब थोडा वेळ, तरी तो ऐकत नाहीये. चाकू कापायची भीती वाटत होती, पण तो सोडतच नव्हता. तुम्हाला केक कसा वाटला? होममेड आहे तो. त्याचं सगळं लक्ष त्या केककडे होते. त्याने केक कट करण्या अगोदरच पोटभर खाऊन घेतला. हे माझे मामा आहेत, आत्याचे मिस्टर. ते साईडने त्याला स्टोनची लेस लावलेली होती केकला, ते काढून घेतली. त्यांना असं वाटलं की त्याच्या पोटात जातील स्टोन, त्यामुळे. आणि ही जी कॅन्डल आहे ती लावताना पण चुकली, उलटीच लावण्यात आली. नंतर परत ती बंद केली. औक्षण करायची सुपारी तो हातात घेत आहे. त्याला वाटलं तो खाऊच आहे. थुकून टाकतोय शहाणा साखर, कारण केक भरपूर खाल्लेला आहे ना.
अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट झाला. केक कट करून मलाच बोलत होता की खा म्हणून तू. नंतर माझ्या आत्या आल्या, त्या त्याला केक कट करून चारत होत्या. पण तो म्हणत होता की शी येतो या, कारण पोट भरलं होतं ना आता. पोट भरल्यानंतर नको होतं त्याला. इतका शहाणा आहे तो. तर शेवट आल्या होत्या, मग यांच्याकडून पण औक्षण करून घेतलं. ते पैसे घ्यायचे सोडून त्याला खायचेच पडलेलं होतं. <laughs> हा रिशांक आहे. मी त्यांना मामी म्हणते, त्यांचा मुलगा आहे तो. त्याच्या हातूनच त्याने फक्त केक खाल्ला, बाकी कोणाकडूनच त्याने केक खाल्ला नाही. बर्थडे स्टार्ट होण्या अगोदरच त्याने सुरुवात केली होती केक खाण्यासाठी. नंतर तो रिशांकला बोलवून जवळ मस्ती करत होता त्याच्यासोबत, ये बोलत होता. ह्या आहेत त्या मामी, त्या माझ्या खूप क्लोज फ्रेंड आहेत. त्याच्यासोबत बघा कशी छान मस्ती करतोय. ते फुगे फोडत होते मुलं, त्याला फोडलाच नाही. नंतर खाऊ वाटप केली. खाऊ काही नव्हतं एवढं, भेळ होती, चिवडा फरसाण, केक, जिलेबी, चॉकलेट एवढंच.